तिथे मी मोहोळ अनगर मध्ये मोहोळ मधील नगर पंचायत निवडणूक लागलेली आहे मी तिथे इलेक्शनचा फॉर्म भरणार आहे त्यासाठी आमचे माझे आमदार राजांजी पाटील विक्रांत पाटील अजिंक्य राणा पाटील हे गेले आठ दिवस झाले मी तिथे यायचंय म्हणून सगळे कडती आपल्याला आणि निवडणुकीचा अधिकार माझ्यापासून हिसकावून घ्यायला लागलाय आज बाप माझ्या मोहळच्या जनतेला सोलापूरच्या जनतेला आणि महाराष्ट्रातील जनतेला मला सांगायचं आहे लोकशाही पद्धतीने मी निवडणूक लढवू शकत नाही का आज न्यायमूर्ती असलेले भूषण गवई साहेब देवेंद्र उपाध्याय साहेब आज शरद पवार चंद्रजी साहेब सगळ्यांनी तुम्ही महिलेला अधिकार कसा हिसकावून घेतला जात आहे तुमची बिनविरोध होऊ द्यायची नाही त्यांना वाटायला लागले मला अधिकार आहे का नाही ती जनता बिनविरोध नाही अर्ज सुद्धा भरू देणार कॉर्नरला हजारो माणसं उभा केलेले आहेत हिवड्याच्या कॉर्नरला कॉर्नर आहेत तर पोलीस प्रशासन काय करतात आठ दिवस झाले यांना प्रोटेक्शन मागते मी गृहमंत्री साहेब इतकी घाण आणि कीड तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलेली एका महिला सगळ्या आज मायबाप जनतेला भारतातील लोकांनी बघावं कसं आमच्या निवडणुकीचा अधिकार हिसकावून घेतला जाते प्रत्येक ठिकाणी सात सात आठ आठ गाड्या माझ्या मागे लावलेल्या हे पोलीस प्रशासन मला अजिबात नाही प्रोटेक्शन